नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
मुंबई येथील फिरते छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय पोहोचले रेणापूरच्या श्रीराम विद्यालय या शाळेत. शासनाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना इतिहासाची माहिती मिळावी म्हणून शासन हा उपक्रम राबवत आहे. या बसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय आहे. हे पाहून विद्यार्थ्यांनी या वस्तू संग्रहालयाचा आनंद घेतला आणि इतिहास जिवंत ठेवण्यासाठी असे उपक्रम राबवणे काळाची गरज आहे. खरं तर शासनाने हा उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करण्याचं काम केलं आहे, असे मत श्रीराम विद्यालयाचे प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे यांनी व्यक्त केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयाची टीम आणि श्रीराम विद्यालयाचे शिक्षक अमृतेश्वर स्वामी आणि महिला शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं बॉलीवुड एक्टर रमेश गोयल N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.